विजयराजे चव्हाण शिंदेंच्या शिवसेनेच्या वाटेवर. बातमी आहे जतची. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जत शहर शिवसेना प्रमुख विजयराजे चव्हाण राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. जिल्ह्यातील एका बड्या नेत्याने शहर प्रमुख विजयराजे चव्हाण यांच्याशी संपर्क साधला असून शिंदेंच्या शिवसेनेत येण्याची ऑफर त्यांना दिली जात आहे. विजयराजे चव्हाण हे उबाठा गटाचे जत शहर शिवसेना प्रमुख म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून काम पाहत असून अनेकांनी ठाकरे गटाची साथ सोडली, मात्र विजयराजे चव्हाण यांनी ठाकरेंसोबत राहण्याचा निर्णय घेतला. गेल्या काही दिवसांपासून जत शहरातील राजकीय गणिते बदललेली असून येणाऱ्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यातच जत नगरपालिका निवडणूक होणार असून विजयराजे चव्हाण यांना मानणारा शहरात मोठा गट आहे. आगामी जत नगरपालिकेचे निवडणुकीचे समीकरण बघून जिल्ह्यातील एकनाथ शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी विजयराजे चव्हाण यांना शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये येण्याची ऑफर दिली असून व महत्त्वाचे पद देण्याबरोबर जत नगरपालिका संदर्भात सर्व सूत्रे देण्याचीही ऑफर दिली असल्याची चर्चा आहे. जर विजयराजे चव्हाण यांनी शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्यास उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. विजयराजे चव्हाण काय भूमिका घेतात याकडे आता सर्वांचेच लक्ष लागून राहिले असून लवकरच आपल्या समर्थकांची चर्चा करून मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सुरू आहे.